स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. शेतकऱ्यांनी धीर सोडून आत्महत्येसारखा टोकाचा मार्ग निवडू नये, श्री श्री रविशंकर यांचे आवाहन. रामटेक येथे कृषी प्रदर्शनी व मेळावा थाटात. देशाची खरी संपत्ती गौरक्षा आणि कृषी आहे. वाईट परिस्थिती कायम राहत नाही, ती नक्कीच बदलते. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर सोडून आत्महत्येसारखा टोकाचा मार्ग निवडू नये, असे आवाहन आध्यात्मिक गुरू आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक श्री श्री रविशंकर यांनी केले. रामटेक येथील नेहरू मैदानावर कृषी प्रदर्शनी व मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, आज जग मानसिक तणावाखाली आहे. अमेरिकेत 47% नागरिक एकटेपणाच्या आजाराखाली आहेत. यासाठी गायन, ध्यान आणि ज्ञान जीवनात अवलंबिण्याची गरज असून यातून जीवनात उत्साह येईल. गौरक्षण आणि कृषी यांना सांभाळल्यास देश नक्कीच पुढे जाईल. दरम्यान पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, सर्व शेतकरी जेव्हा नैसर्गिक शेती करतील तेव्हा हा देश विकसित भारताकडे खऱ्या अर्थाने सामोरं जाईल. गेल्या अनेक वर्षात अनेक रस्त्यांची निर्मिती करण्यात आली असून मात्र पांदन रस्त्याकडे फारसे लक्ष नव्हते. याकडे आता गांभीर्याने लक्ष देण्यात येत आहेत. मुख्यमंत्री बळीराजा रस्ते विकास योजना राज्यात आणण्याचा संकल्प आम्ही घेतला असून आम्ही तो पूर्ण करू, असेही ते यावेळी म्हणाले. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले की शेतीमध्ये बदल केले गेले पाहिजे. नाविन्यपूर्ण गोष्टी शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहेत. रासायनिक खते आणि कीटकनाशके यावर अवलंबून राहून तात्पुरते उत्पादन घेण्यात येते, मात्र दीर्घकाळ याचा वापर जास्त केल्यास जमिनीची सुपीकता कमी होते. त्यामुळे नैसर्गिक शेती ही काळाची गरज आहे. त्यामुळे राज्यात सेंद्रिय शेती मिशन, जमिनीची आरोग्य पत्रिका, पाणी बचत आदी उपक्रम अवलंबिण्यात येत आहेत. AI कृत्रिम बुद्धिमत्तेचा अवलंब कृषी क्षेत्रात राबविण्याचा निर्णय आम्ही घेतला असून हा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे, असेही कृषीमंत्री भरणे यावेळी म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केले. त्यांनी प्रास्ताविकात कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषीशी संबंधित अनेक निर्णय घेण्यात आले असून यात पीक विम्यासह नुकसान भरपाई, स्मार्ट प्रकल्प, नानाजी देशमुख कृषी संजीवन योजनेत जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. तसेच विविध प्रकारचे लाभ शेतकऱ्यांना देण्याची कार्यवाही सुरू झाली आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांनाही याचा लवकरच लाभ मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या संपाव्यात यासाठी विविध प्रकल्प कृषी क्षेत्रात सुरू केले असून त्यामुळे शेतकरी आत्महत्या याचे प्रमाण कमी होत आहेत आणि या आत्महत्या शून्यावर आणायच्या आहेत. विविध विभागांची जबाबदारी सांभाळत असताना राज्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विविध योजना राबविण्यात येत असून निसर्गाच्या कोपातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्याचा आमचा अविरत प्रयत्न सुरू असल्याचे ॲडव्होकेट जयस्वाल यावेळी म्हणाले.
आर्ट ऑफ लिव्हिंग आणि जिल्हाधिकारी नागपूर यांच्या दरम्यान फिरते माती परीक्षण प्रयोगशाळेचा सामंजस्य करार करण्यात आला. या माध्यमातून फिरते माती परीक्षण प्रयोगशाळा उपलब्ध होणार असून सेंद्रिय शेती प्रमाणीकरण व शेतमाल विकत घेण्याचा करार सुद्धा करण्यात आला. यात Ramtek Agrovision Farm Producer Company आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. कृषी विभागाच्या विविध योजनांच्या पुस्तिकेचे, सेंद्रिय शेती आणि शाश्वत शेती या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. रामटेक येथे कौशल्य विकास केंद्र उभे करण्यात येणार असून याचीही माहिती कार्यक्रमादरम्यान देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा व्हिडिओ संदेश कार्यक्रमाच्या दरम्यान दाखविण्यात आला. तिथे उपस्थित असलेले नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार आशिष देशमुख, कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास चंद्र रस्तोगी, कृषी आयुक्त सूरज मांढरे, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्यासह स्थानिक भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. KND news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.